नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सप्टेंबर महिन्यात मिळणाऱ्या पगारासोबत दिले जाणार हे दोन मोठे आर्थिक लाभ व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नुकत्याच काही दिवसांपूर्वी फडणवीस सरकारकडून एक मोठी भेट मिळाली शासनाच्या वित्त विभागाने ऑगस्ट दोन अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर काढला या जी आर मध्ये असे स्पष्ट करण्यात आले आहे की राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्ता दरात एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुधारणा करण्याबाबतचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता सदर शासन निर्णयात असे आदेश देण्यात आले आहेत की दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर त्रेपन्न टक्केवरून पंचावन्न टक्के करण्यात यावा म्हणजेच राज्य सर राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पंचावन्न टक्के करण्यात आला आहे महत्वाची बाब अशी की सदर महागाई भत्ता वाढ जानेवारी ते जुलै या कालावधीमधील थक बाकीसह माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावा असेही स्पष्ट करण्यात आले आहे राज्य कर्मचाऱ्यांसमवेत पेन्शनधारकांना देखील महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला आहे पेन्शनधारकांचा महागाई भत्ता देखील पंचावन्न टक्के करण्यात आहे आणि त्यांनाही जानेवारी महिन्यापासून ही वाढ लागू राहणार आहे महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबाबत जी आर आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा जी आर एकाच दिवशी जारी केला ऑगस्ट महिन्यात या राज्य कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ देण्याचे नमूद केले आहेत म्हणजेच राज्य कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना सप्टेंबर महिन्यात जो पगार मिळेल त्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ दिला जाणार आहे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लागू करण्यात आलेली महागाई भत्ता वाढ आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर लागू झाली आहे म्हणजे महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढणार असा अंदाज आहे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढला की राज्य कर्मचाऱ्यांचाही महागाई भत्ता वाढणार आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेटचा धन्यवाद